मित्रांनो, हा मोजणीचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आज माझ्याकडे आलेला एक पक्षकार होता आणि त्याची जी जमीन आहे त्या जमिनीची मोजणी करायची होती, पण त्याला माहित नव्हतं की शासनानं जो जी आर काढलेला आहे, आपले महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक असा जी आर काढलेला आहे, त्या जी आर आधारे फक्त दोनशे रुपयामध्ये तुमचा पोट हिस्सा मोजून दिला जाणार आहे आणि याबाबतची माहिती त्या शेतकऱ्याला नव्हती. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी तयार करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघता legal info M H twenty five. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा किंवा तुमच्या ज्या शंका कुशंका आहेत किंवा तुम्हाला जे प्रश्न पडलेले असतील ते कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने काही दिवसापूर्वीच एक जी आर काढलेला आहे की आपले जे जमिनीचे पोटहिस्से आहेत, भाऊभावाची जमीन असेल, शेजाऱ्याची जमीन असेल किंवा एकत्र कुटुंबाची जमीन असेल, या जमिनी जर मोजायच्या असतील तर आपल्याला पूर्वीसारखं जे जास्त प्रमाणात शुल्क लागायचं तसं शुल्क आता लागणार नाही. याबाबतचा जी आर महाराष्ट्र शासनाने नुकताच जाहीर केलेला आहे. यामध्ये महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितलेले की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी यापूर्वी मोजल्या जात होत्या त्या जमिनीला भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोठ्या प्रमाणात शुल्क आकारलं जात होतं आणि याचा भार शेतकऱ्यांवर पडत होता. शेतकऱ्यांना आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं, त्यामुळं शेतकऱ्यांची आर्थिक मानहानी होत होती किंवा शेतकऱ्यांना जमीन मोजणीसाठी पैसा नसायचा. त्यावर तोडगा म्हणून शासनानं जमीन मोजणीचा हा जो निर्णय आहे तो निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाआधारे फक्त दोनशे रुपयामध्ये तुमचं जे क्षेत्र आहे किंवा तुमचा जो पोट हिस्सा आहे तो तुम्हाला मोजून मिळणार आहे. आणि अशा प्रकारचा हा निर्णय घेत असताना महाराष्ट्र शासनानं त्याबाबतची जी कारवाई आहे ती कारवाईची पद्धत त्या जी आरमध्ये मेन्शन केलेली आहे. त्यानुसार तुम्ही तुमची जी जमीन आहे ती जमीन एक ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून, त्याचबरोबर तुम्ही एक साध्या पद्धतीने अर्ज करू शकता. या दोन्ही पद्धतीने अर्ज करून भूमी अभिलेख कार्यालयाकडं त्या जमिनीची सविस्तर माहिती, त्या जमिनीची चतुर्सीमा, त्याचबरोबर जमिनीचं क्षेत्र याबाबतचं वर्णन त्या तुमच्या ऑनलाईन अर्जामध्ये किंवा जे लेखी अर्ज आपण देत असतो त्या अर्जामध्ये करायचं आहे. आणि त्याच्यासोबत जे शुल्क आहे ते शुल्क यापूर्वी तुम्हाला साधी मोजणी जर करायची असेल तर साध्या मोजणीसाठी साधारणतः सहा महिन्याचा कालावधी जात असायचा आणि त्याच्यासाठी शुल्क होतं दोन हजार रुपये. जलद मोजणी जर करायची असेल त्याच्यासाठी जे शुल्क होतं ते सहा हजार रुपये शुल्क होतं आणि ही मोजणी दोन महिन्यामध्ये करता येत होती. पण मित्रांनो, या सर्व गोष्टीमध्ये शेतकऱ्यांचा जो पैसा जात होता तो पैसा जाऊ नये, शेतकऱ्यांना आर्थिक बोज बसू नये यासाठी महाराष्ट्र शासनानं यापूर्वी वेगवेगळे निर्णय घेतलेले आहेत.
जसं की पार्टिशनमध्ये तुम्हाला जो नोंदणी शुल्क लागत होतं ते नोंदणी शुल्क शासनानं रद्द केलेलं आहे. तर मुद्रांक शुल्कही यापूर्वीच महाराष्ट्र शासनानं कमी केलेलं आहे. त्याचबरोबर आता हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे आणि या निर्णयामुळं त्या शेतकऱ्याची जी जमीन आहे त्या जमिनीचं क्षेत्र मोजत असताना त्याला फक्त दोनशे रुपयाचं शुल्क आकारलं जाणार आहे आणि या शुल्कामुळं, या कमी करण्यात आलेल्या शुल्कामुळं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कमी शुल्क केल्यामुळं शेतकरी त्यांच्या ज्या चतुर्सीमा आहेत, त्यांच्या ज्या त्यांचे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या चतुर्सीमा फिक्स करणार आहेत. त्याचबरोबर त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राच्या ज्या सीमारेषा आहेत, इतर हद्दी खुणा आहेत, त्या लवकरच कायम करून मिळणार आहेत आणि त्याच्यासाठीचं शुल्क हे नाममात्र म्हणजे दोनशे रुपये शुल्क असणार आहे. यासाठी जी बाकीचे ज्या प्रोसिजर आहेत त्या प्रोसिजर पूर्वी होत्या त्याप्रमाणेच आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केलेला नाही. केवळ जे शुल्क आहे ते शुल्क शेतकऱ्यांच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासनाने कमी केलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा जो शेतकऱ्यांना जे आर्थिक भुर्दंड होता तो आर्थिक भुर्दंड बसणार नाही, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे मोजणीमुळं बरेच क्षेत्र त्या क्षेत्राबद्दल वाद उत्पन्न होत असत, शेजाऱ्यांबरोबर वाद होत उत्पन्न होत असत, भावाभावामध्ये वाद वाद उत्पन्न होत असत किंवा शेतकऱ्यांना वाटणीपत्र करताना अडचण येत होत्या. त्यामुळं हे शुल्क कमी करून शासनानं मोजणीसाठी फक्त दोनशे रुपये शुल्क त्यांचा पोटहिस्सा मोजण्यासाठी ठरलेलं आहे आणि या शुल्कामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण तर आहेच, बऱ्याच जणांना या गोष्टीबद्दल माहीत नाही. त्यामुळं या गोष्टी माहीत होण्यासाठी आज या आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात या गोष्टीचा फायदा होणार आहे. त्यामुळं यापुढं शेतकऱ्यांना मोजणी करायची असेल तर केवळ दोनशे रुपये शुल्कामध्ये ते त्यांचा पोट हिस्सा मोजून त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, या उपरही तुम्हाला जर काही शंका असतील किंवा तुमच्या भागामध्ये जी आर आला आहे का, त्याची अंमलबजावणी चालू आहे का, याबद्दल तुम्हाला काही अडचणींना सामोरं जावं लागत असेल त्याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.